ला मिळाली धमकी. पूर्णा आजीला होतोय पश्चाताप. tharla tar mag या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये प्रियाचा खोटारडेपणा घरच्यांच्या समोर आल्यामुळे सगळेच आता अस्वस्थ झाले आहेत. यातच अर्जुनला जीव घेण्याची धमकी मिळाली आहे. त्यामुळे sayali अर्जुनचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर दुसरीकडे पूर्णा आजीला अश्विन आणि तन्वीचं लग्न झाल्यामुळे पश्चाताप होत आहे. तिच्या मनामध्ये एक धाकधूक सुरू झाली आहे की तन्वीचं लग्न अश्विनबरोबर झाल्यामुळे त्याचं आयुष्य आता खराब झालं आहे. तर sayaliच्या आयुष्यात आलेलं हे दुहेरी आव्हान ती कसं पेलेल हे बघण्यासाठी tharla tar mag ही मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.